Chauke sir, मी तुमच्याकडे येतो. या निवडणुकीचा सार तुम्ही कसा काढाल?
बघा, राहुल गांधींवरून चर्चा सुरू आहे.
हम्म
राहुल गांधींची कारकीर्द सुरू झाली दोन हजार चार साली आणि नितीश कुमारांची दोन मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द सुरू झाली दोन हजार पाच साली. ह्या एकवीस आणि वीस वर्षात त्यांनी काय अचीव केलं याच्यावर जर नजर टाकली तर त्यांच्या दोघांचा प्रवास, राजकीय प्रवास तुम्हाला लक्षात येईल की nitish kumar अजूनही इनडिस्पेन्सिबल आहे आणि राहुल गांधी केवळ पक्ष घराण्याचा असल्यामुळं इनडिस्पेन्सिबल आहे. तर ही परिस्थिती का ओढवली? आज काँग्रेसनं काही नाही करता येत असेल तर एकतर म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला पाहिजे किंवा भाजपची नक्कल केली पाहिजे. कॉपी पेस्ट करून भाजप जे करते आहे पक्ष संघटना वाढवण्यासाठी, आपण बरेच लोक भाजपच्या पन्ना प्रमुख आणि याचा अतिशय तिरस्कारानं आणि हिनवून उल्लेख करतात, पण काँग्रेसनं त्याच्यापासून बोध घेतला पाहिजे की पक्ष तळागाळावर पोहोचवण्यासाठी, बूथपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्याकडे किती कार्यकर्ते आहेत. तुम्ही वोट चोरीचा आरोप करता, पण ते शहानिशा करण्यासाठी तुमच्याकडे ग्रासरूटवर किती कार्यकर्ते उपलब्ध आहेत, किती कार्यकर्ते काँग्रेसचे घराच्या बाहेर निघतात. जो माजी होतो काँग्रेसचा एखादा प्रदेशाध्यक्ष, तो माजी होऊन कधीच घराबाहेर निघत नाही किंवा पक्षाचं काम करत नाही. आणि राहुल गांधी देखील पार्ट टाइम अप्रोच ठेवून राजकारण करतात आणि सर्वांना भरीस पाडतात. सर्व जेवढे विरोधातले जे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष, आता या निकालानंतर तामिळनाडूमध्ये द्रमुकला, स्टालिन यांना काँग्रेसविषयी स्वतंत्र वेगळा विचार करावा लागेल. केरळमध्ये काँग्रेस पुढे आव्हान निर्माण होईल की पुन्हा सत्तेत येईल की नाही काँग्रेस पक्ष, कारण दोनदा हरलेला आहे, आता हॅट्रिक होऊ शकते केरळमध्ये. तर ही आव्हानं त्यांचा परामर्श घेऊन या समोरच्या भविष्यातल्या आव्हानांचा त्यातून काही ह्या पराभवातून बोध घेण्याचे काही वृत्ती दाखवेल का काँग्रेस पक्ष?
अगदी बरोबर आहे.
राहुल गांधी आणि
या पराभवाचं मंथन होणं मंथन याच्यावर होणारच आहे. आगाशे सर, आर जे डी असेल, काँग्रेस असेल, यांना मळब झटकून पुन्हा एकदा खूप काम करावं लागणार आहे. एक्झिट पोल कुठेतरी खरे होत आहेत.
हो,
या निवडणुकीचा सार तुम्ही कसा काढाल?
बरोबर. जे डी यूचे nitish kumar यांचा स्ट्राईक रेट आत्ता बघितला तर मागच्या निवडणुकीच्या तुलनेत त्यांनी बरीच मोठी आणि इवन म्हणजे बी जे पीला सुद्धा एवढं अँटिसिपेट झालं असेल किंवा नाही याची शंका येते, कारण इतक्या म्हणजे थोडासा नितीश कुमारला प्रोजेक्ट करण्यात रिलक्टन्स दाखवला होता हे खरं आहे, कारण नवनिर्वाचित आमदार निवडतील हे तांत्रिक उत्तर झालं आणि सर्व राज्यात भाजप नेहमी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आधी जाहीर करण्याला आग्रही असतो, यावेळी तो केला नव्हता.
जास्त चांगली कामगिरी केली. हम्म अगदी हम्म अगोदर जाहीर करतं.
त्याची काही कारणं असतील, परंतु हा स्ट्राईक रेट असं सांगतो की नितीश कुमारांचं हे यश आहे.
आत्ताचा कल पाहता.
नितीश कुमारांचं हे यश आहे, याच मुद्द्यावर आपण जेडीयूचे खासदार ठाकूर यांच्याकडे जाऊयात. ठाकूरजी, नितीश कुमारांचं हे यश आहे असं पत्रकारांकडून सुद्धा बोललं जात आहे, ज्येष्ठ पत्रकारांकडून. याच मुद्द्यावर मला विचारायचं आहे, इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसेल का पुढच्या काळामध्ये? Nitish Kumar आरजेडीला जवळ करताना दिसू शकतात?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात प्रश्न नाही, तसं काही होणार नाहीये, अजिबात नाही.
नाही, पण नितीश कुमारांची इमेज आहे पलटुरा म्हणून.
नाही, ते पॉलिटिकल नेसेसिटी कधी कधी असतं, पण आता हे आता जे केमिस्ट्री झालंय ते Nitish Kumar आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीमध्ये, मला नाही वाटत असं पुढे असं काही असं काही शक्यता दिसत नाही.
आपण रत्नाकर महाजनांकडे जाऊयात. महाजन सर, यापुढे आता हे प्रादेशिक पक्ष काँग्रेसला सोबत घेताना विचार करताना दिसतील, कारण काँग्रेसचं गेल्या काही काळातलं आणि आत्ताचं बिहारमधलं सुद्धा हे कामगिरी पाहता, अपयश पाहता विचार करावा लागेल प्रादेशिक पक्षांना.
सातत्यानं पराभव होतोय,
विचार तर करावाच लागेल, पण तो दोन पातळ्यांवर करावा लागेल. पहिली पातळी पक्षांतर्गत विचारविनिमयानंतर पुढच्या वाटचालीसाठी केलेले निर्णय हे या अनुभवावर आधारित अस असावे लागतील. दुसरं, निवडणुकीच्या संदर्भात लोकांमध्ये आपल्याविषयी उत्सुकता आणि आकर्षण निर्माण करण्यासाठी आवश्यक ते संघटनात्मक प्रयत्न करावे लागतील. आज होत नाही असं नाही, पण ते जे होतं ते लगेच रिपोर्ट होत नाही <coughs> किंवा त्या लोकांकडून त्याचा प्रचार भरपूर केला जात नाही. मी मगाशी म्हणलं तसं काही पक्षांचे प्रचार यंत्रणाच इतकी आगडबंब आहे की त्यांना आपलं तोंड उघडण्याची आवश्यकतासुद्धा राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्या मानाने काँग्रेस पिछाडीवर आहे. या सर्व गोष्टींचा विचार येणाऱ्या काळामध्ये पक्षाला करावा लागेल.
करावाच लागेल, बरोबर.